आज कार्यक्रमाला आल्यावर डायरेक्ट आपल्याला ब्रँड पैसे भेटला आणि तो काय म्हणतोय ते पाहण्यासाठी व्लॉग शेवटपर्यंत बघा. हाय हॅलो नमस्ते, मी तुमचा व्लॉगर सत्या. आज आलो होतो सिन्नरच्या श्रीकृष्ण मंदिरात. आज रक्षाबंधन असल्यामुळे खूप गर्दी होती आणि उभं राहायला जागा नव्हती, त्याच्यामुळे काय मला व्हिडिओ काढता नाही आला. इथून खरी कटकट चालू होणार आहे, कारण आता इथून पुढे यांना शॉपिंग करायची. यांना शॉपिंगला आणलं म्हणजे हे काय एक ड्रेस पाहणार नाही, तीन तीन ड्रेस काढ. यांना आता बॅग घ्यायची होती आणि यांना बॅग घ्यायची म्हणले आता मला अर्धा सिन्नर तरी पायाखाली घालावंच लागणार आहे. मग काय, फायनली मित्रांनो हिला 4 दुकानं फिरून एका दुकानातली बॅग तरी आवडली. आता काय टेन्शन नाही, आता जरा थोडंसं सामान घ्यायचं आहे आपल्याला. घरून लगेच पैसे आले, मग काय मिठाई घ्यायला लावली होती, तीच घ्यायला आलो होतो. आता यांनी ना फक्त 10 राख्या घ्यायला 20-30 मिनटं लावली होती आणि रस्त्यावर गाडी लागली होती, त्याच्यामुळे मला लोकंसुद्धा मलाच बोलत होते. ये बाबा, इथंच 11 वाजले होते. मला नाही वाटलं आता आदिवासी दिन काय पाहायला भेटतो. घरी आल्यानंतर आहे ना लगेच रक्षाबंधनचा कार्यक्रम चालू झाला होता. रक्षाबंधनचा कार्यक्रम झाला, थोडा फोटोशूट करायचा होता, मग तो फोटोशूट करून आता आम्ही निघायचो होतो. ब्रँड परशा काय म्हणला ते पाहण्यासाठी part 2 बघा या व्हिडिओचा. तर भेटूया part 2 मध्ये, तोपर्यंत बाय बाय.